ते झाल्याच्या काही दिवसानंतरच गावातल्या तुझ्या वयाच्या मुलांना तो मुलगा कुठे झाडावर दिसत होता, तर कुठे बसून दिसत होता, तर कधी शेतात गव्हाला पाणी देताना दिसत होता, तर काही काही मुलांना तर त्यांच्या मित्राच्या रूपात पण तो दिसत होता. असाच एक लखन नावाचा जो पोरगा होता ना, त्याच्यासोबत पण असाच किस्सा झाला होता. तो पण तुझ्यासारखा शेतात पाणी द्यायला होता. रात्री त्यानं पाणी वगैरे दिलं आणि तो जसा आराम करायसाठी गेला, झोपला पण होता तो, पण त्याच्याच एका मित्राच्या रूपात तो मुलगा तिथं आला आणि त्याला म्हणे की माझी मोटर खराब झाली म्हणे शेतातली, तू चाल म्हणे तिथपर्यंत. तो मुलगा त्याच्या मागा मागा निघून गेला. काहून तर बा आपल्या दोस्ताच्या रूपात आला म्हणजे त्याला माहित नव्हतं की हा कोण आहे. त्याला त्याचा मित्र दिसत होता. जसं तुला मी दिसत होतो की सागर भाऊ आले म्हणून, तसंच त्याला पण त्याचा मित्र दिसत होता. पण त्याच्या सोबत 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 तो विहिरीपर्यंत त्याला घेऊन गेला होता. पण विहिरीपर्यंत जायच्या आधीच त्याचा पाय घसरला आणि तो तिथंच बेहोश पडला. तो बेहोश पडला म्हणून तो बचावला तरी, पण काय झालं, लोकांना घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून त्याला तो दिसायला लागला. कधी तो केशव त्याला त्याला म्हणत होता की चल बा विहिरीवर चल, चल विहिरीवर चल. तो सांगत होता लोकांना की मला हा पोरगा दिसत आहे, पण लोकांना काही दिसत नव्हता. झालं असं की त्याच्या मानसिकतेवर परिणाम झाला. तो पोरगा म्याडसारखा करायला लागला. त्याची अशी अवस्था पण त्याच्या घरच्यांनी काय केलं, त्याला बाहेर कुठेतरी उपचारासाठी घेऊन गेले. त्याला उपचारासाठी घेऊन गेल्यानंतर मग गावात या घटना अचानक बंदच झाल्या होत्या.